हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त. तर तुम्ही सगळे मस्त असणारच. आता घटीदेव बसले त्यामुळे तुमची सगळ्यांची गडबड असेल, देवी दर्श देवीचं दर्शन घेण्याची, ओटी भरण्याची, मुली पूजण्याची, सवासणींना हळदी कुंकू ओटी देण्याची, सगळेजण गडबडीत असणार आहेत. तर आज घटीदेव जेव्हा बसतात तेव्हा सातवी माळ कडाकण्याची पण असते, घटाला लावायची असते. जसं आपण माळी रोज लावतो फुलांच्या, त्या पद्धतीने सातवी माळ घटाला कडाकण्याची पण लावतात फुलांच्या माळीसोबत. तर आज मी देवाला घरात नैवेद्य दाखवण्यासाठी मी कडाकणी करणार आहे. तर मी कडाकणी एकदम सिंपल पद्धतीची करणार आहे, कारण माझ्या घरात जेवढं साहित्य उपलब्ध आहे ना तेवढ्याचीच करणार आहेत. कारण मी आता आईला मी म्हटलं आता कशी करू कडाकणी, तर आई म्हटली नाही नाही मैद्याची नाही लागत देवीला, पण काही लोक करतात खुसखुशीत लागण्यासाठी, म्हणून प्रत्येकाची आवड असते. पण खरं देवीला मान आहे गव्हाच्या पिठाचाच, गव्हाच्याच पिठाचा मान आहे, गव्हाचं गव्हाचं पीठ आणि गूळ याचाच मान आहे, कारण गव्हाचीच कडाकणी करतात जास्त करून, देवीला तीच आवडतात. म्हणून काही टेन्शन घेऊ नकोस, गव्हाच्या पिठाची पण केलीस तरी चालतील म्हणून. आणि दाखव घरातल्या देवीला, तुमच्या देवांना नैवेद्य दाखव म्हटली, म्हणून मी त्यासाठी मी घेते आता करते आता. तर त्यासाठी मी साहित्य काय काय घेतलंय बघा तुम्ही. हे गव्हाचं पीठ आहे दोन वाटी घेतलंय, हा गूळ घेतलाय अर्धी वाटी, दोन चमचे तूप घेतलंय, अर्धी वाटी दूध घेतलंय. दूध जसं मी लागेल तसं घेणार आहे पिठामध्ये. आणि घट्ट पीठ मळायचं. हे बेसन आहे, तर बेसन आहे तर मी दोनच चमचे बेसन घेणार आहे, दीड किंवा दोनच चमचे घेणार आहे, कारण जास्त नाही घालायचे, जेवढं दोन दोन वाटीला दोन चमचेच घालायचे फक्त. आणि रवा तुमच्याकडे असेल तर रवा पण घाला, माझ्याकडे जाड रवा आहे त्यामुळे मी नाही घालत, त्यामुळे बारीक रवा पाहिजे होता. तर चला तर आता सगळं मिक्स करून घेते आणि दाखवते तुम्हाला. ह्या गोष्टीतून आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळाली की जरी क किती आपा आपण माणसाचं जीवन जगतोय, दरवेळेला प्रत्येक गोष्ट आपल्याजवळ उपलब्ध असेल असं नाही ना. म्हणजे गोष्टी आपल्या घरात असतात त्याच्यामध्ये सुद्धा आपण आनंदाने सगळं काही करू शकतो. आणि देव असं म्हणत नाही मला हेच पाहिजे तेच पाहिजे, आपण जे भक्तिभावाने चांगल्या भावनेने जे करतो ना देव त्याचा स्वीकार करतो. म्हणून आपण नेहमी जे प्रत्येक गोष्टीसाठी हट्ट नाही करायचे की हे असलं तरच मला देव प्रसन्न होईल, देवी प्रसन्न होईल, असं काही नसतं. आपण नुसते देवाला मनापासून हात जोडले आणि नुसतं गूळ गूळ तूप जरी देवीसमोर ठेवलं ना तरी देवी आनंदाने स्वीकार करते आणि आपल्याला प्रसन्न पण होते. सगळं हे घालते, तर तूप पण घालून घ्यायचं याच्यामध्ये. हे मी हाताने पुसून घेते नंतर. आता हे मोठं पॅकेट आहे त्यामुळे ह्याच्यात जर तुम्हाला व्हिडिओमध्ये जर दाखवलं तर एकदम सांडेल सुद्धा. तर कॅमेरा बंद करते आणि घेते दोन चमच्याने, नंतर दाखवते तुम्हाला.
हे बघा, गहू गव्हाचं पीठ, गूळ, तूप आणि हे बघा हे हे एक चमचा ऑलरेडी मी आधीच टाकलेला आहे. हा दुसरा चमचा आहे, बेसन आहे हे. तुमच्याकडे जर रवा असेल तर रवा तर तुम्ही घाला. आता हे वाटीतलं तूप सगळं पुसून घेते, सगळं मिक्स करते आणि लागेल तसं दुधामध्ये भिजवून घेते. थोडं घट्ट भिजवायचं म्हणजे आपल्याला पातळ लाटायचं आहे ना म्हणून. आणि हे कडाकणी मी घरातल्या देवांना नैवेद्य दाखवण्यासाठी करते. असं नाही की म्हणजे हे लहान मुलांना सुद्धा आवडतात. आपण जर काय काय वेळेला आपल्याला नाही जमत मंदिरात जायला तर आपण घरातल्या देवांना सुद्धा नैवेद्य दाखवू शकतो. आई म्हणते असं काय नसतं की घरातल्या देवांना दाखवलं तरी सुद्धा देवीपर्यंत पोचतो म्हणून म्हणून मी आता करते. मला ना खूप म्हणजे लहान मुलांना तर खूप आवडतात, मोठ्यांना पण आवडतात कडाकणी. जरा जास्ती पण करू शकतो, पण आता काही लोक म्हणजे आईकडे तर आमच्या भरपूरच केली जातात डबा भरून, कारण घरात त्यांच्या माणसं पण जास्त आहेत ना म्हणून ते जास्त करतात. हे सगळं पिठामध्ये मिक्स करून घेते. थोडंसं मीठ घालायचं आहे, मी आता दाखवते तुम्हाला मीठ घातलेलं, म्हणजे जसं लागेल तसं सगळं सगळ्या पिठाला हे सगळं लावून घ्यायचं आहे. असं तर माझ्या तर हाताला तूप लागलंय, मी हात धुवायला लागेल मला. मिठामध्ये ना असं पिठाचं वगैरे हात नाही घालून चालत, हात स्वच्छ धुते आणि नंतर दाखवते तुम्हाला. तुम्ही घाला, तर मी मीठ घातलेलं दाखवत नाही पण मी घालते, तरी पण मी घेतलं आता तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलं मीठ. हे बघा चवीनुसार घ्यायचंय. आता हा चमचा मी घासायला टाकते, कारण तो परत मिठाच्या ह्याच्यात डब्यामध्ये नाही ठेवू शकत. सगळं पिठाला चोळून घ्यायचंय, गूळ आणि तूप वगैरे, आणि लागेल तसं आता दूध घ्यायचंय आपल्याला आणि घट्ट मळून घ्यायचंय. कडाकणी ना खरंच लहान मुलांना खूप आवडतात. ही माळ ना कडाकण्याची सातव्या सातवा दिवस असतो ना देवाला, सातवी माळ कडाकण्याची हे करतात. आणि दसऱ्या दिवशी जेव्हा आपण नैवेद्य देवाला दाखवतो ना, जे काही आपलं गोड असेल ते श्रीखंडपुरी, बासुंदी, पुरणपोळी पण करतात. जे काय काय ज्यांच्या घरात घटीदेव बसतात ते तर पुरणपोळीच दाखवतात. तर त्यावेळेला एक एक किंवा दोन कडाकणी त्या नैवेद्यामध्ये ठेवायचे असतात ताटाला, देवाजवळ नैवेद्य दाखवताना ताटामध्ये, कारण ज्या दिवशी दसरा असतो ना त्या दिवशी कडाकणी पण नैवेद्यासोबत ठेवायची नैवेद्याला. आता मी आत्ता तर नैवेद्य दाखवीन देवाला, आता तिनसांच्या टायमाला दाखवीन लक्ष्मी यायच्या टायमाला, आणि दसऱ्या दिवशी पण नैवेद्यामध्ये परत ताटामध्ये दोन कडाकणी घेऊन ह्या त्याच्यासोबत हा पण नैवेद्य दाखवीन, कारण असं दाखवतात आमच्यामध्ये. तुमच्यामध्ये कशी पद्धत आहे नक्की कमेंट्समध्ये सांगा. हे बघा पीठ घट्टच आहे, एकदम घट्टच आहे. आता मी झाकून ठेवते पंधरा मिनिटासाठी.
इकडे मी तोपर्यंत तेल ओतून ठेवते, कारण मग नंतर गडबड होते उडते, त्यामुळं आधीच ठेवते. बघा, गरम नाही करून ठेवत आहे, पण ठेवते ओतून. आता पंधरा मिनटं होऊन गेले तर अशा पद्धतीनं ज्या साईजचे आपल्याला करायचे आहेत ना कडाकणी, त्या साईजचे गोळे करून घ्यायचे, छोटे मोठे जसे तुम्हाला पाहिजेत तसे. आणि इकडे मी देवीचे दागिने मला जसं जमेल तसं केलेलं आहे, तर तुम्हाला मी दाखवते. ही देवीची वेणी आहे, देवीची वेणी चंद्रकोर आणि चंद्रकोरची टिकली असते ना ती आहे. आणि ते दोन जोडवी आहेत, अजून दोन करते कारण एका पायात दोन जोडवी असतात ना, दुसऱ्या पायात दोन, अजून दोन जोडवी ह्याच्यामध्ये ॲड करते. दुसरी एक टिकली आहे, ही पण टिकलीच आहे. दोन अंगठ्या केल्यात आणि ह्या पाच बांगड्या केल्यात. अजून दोन जोडवी करते आणि दाखवते तुम्हाला. असं थोडंसं पीठ घ्यायचं आणि असं बोटाने थोडं वळवायचं आहे आपल्याला, त्याला गोल आकार द्यायचा आहे फक्त. एका बोटात दोन जोडवी असतात ना, जोडी असते ना बोटामध्ये, एका अंगठ्याजवळच्या बोटामध्ये, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. आणि ज्यांचे लग्न झाले त्यांना माहिती आहे, आणि ज्यांचे नाही झाले तर त्यांना पण माहिती आहे जोडवी चार असतात ते. मग दोन आहेत ना ती, अजून दोन झाली माझ्या ह्याच्यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने गोल वळकुटी करायची अशी आणि जोडायची फक्त, झालं. आता बघा, दोन अंगठ्या, ही टिकली, ही चंद्रकोर कोर टिकली, ह्या पाच बांगड्या, वेणी आणि चार जोडवी, एवढेच दागिने मी केलेले आहेत. पैंजण वगैरे करत बसली असती पण मला ना एवढं जमेल का नाही माहीत नाही, तर कारण हे सगळं करायला लय उशीर होऊन जाईल म्हणून मी नाही केलं. पण मला जेवढं जमलं तेवढं, कारण पैंजणमध्ये कोरीव काम राहील ना, त्यामुळं जेवढं जमलं तेवढं केलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की मला सांगा कमेंट्समध्ये. पाच बांगड्या, दोन अंगठ्या, दोन टिकल्या, वेणी आणि चार जोडवी केलेत. चला तर मग हे आता कडाकणी लाटून घेते मी, तुम्हाला दाखवते कशी लाटायची. तुम्ही पापड लाटतो ना तसं तर सगळ्यांना सगळं माहिती असतं, तरी पण दाखवावंच लागतं कारण व्हिडिओ बनवतोय ना आपण, त्यामुळे. कोणाला नवीन चॅनल जर चालू करायचं असेल तर नक्की करा. मी काय जास्त शिकलेली पण नाही आणि मी काय एवढी हे पण नाही. मी जसं जसं यूट्यूबमध्ये करायला लागले तसं तसं प्रत्येक पायरीवर प्रत्येक गोष्ट आपल्याला शिकायला मिळते आणि आपल्याला येत जाते. आणि मग आपलं प्रत्येक पाऊल यशाच्या प्रगतीच्या ह्याच्यावर पायरीवर पडत जातं. त्यामुळे असं स्वतःला कधी स कमी समजू नका की मला यूट्यूब चॅनल चालवायला येईल का नाही येईल. मी तर एकदम कमी शिकलेली आहे, तरीसुद्धा मी आधी मी घाबरत होते. मला आधी बरेच वेळा घरातल्यांनी सांगितलं पण मी नाही चालू केलं. पण आता जशी मी तिथं पा पाण्यात पडल्यावर पोहायला माणूस शिकतो तशीच ही पद्धत आहे यूट्यूबची पण. जर तुम्ही त्याच्यात पाऊल टाकलं तर नक्की तुम्ही यशस्वी व्हाल. तर मला तर वाटत नव्हतं मला एक जण तरी कोणी सबस्क्राईब करेल असं वाटत नव्हतं, पण आता माझे हजारचे म्हणजे हजारच्या पुढे कधीच माझे सबस्क्रायबर होऊन गेलेले आहेत. तर तुम्ही पण नक्कीच यूट्यूब तुम्हाला नक्कीच चालू करायचं असेल तर नक्की करू शकता. आणि जर तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये विचारा. हे बघा, अशा पद्धतीने लाटून घ्यायचं, फक्त पातळ लाटायचं आहे. पातळ लाटून अशा सगळे लाटून घेते पातळ आणि तळून घ्यायचे. तळताना मी दाखवेनच तुम्हाला. सगळी कडाकणी लाटून झालेली आहेत, तुम्ही बघू शकता. आणि पातळ लाटून घेतलेले आहेत, हे बघा, पातळच लाटायचे असतात. आणि इकडे हे देवीचे दागिने. आता तेल तापलं की सगळे तळून घ्यायचे आणि पटकन तळले जातात. पापड कसं आपण तळतो तसे असे चिमट्याने पटापट उचलायचे, लगेच तळून होतात. फक्त तेल गरम करायचं आणि गॅस कमी करायचा, मोठ्या गॅसवर नाही तळायचे, फक्त तेल गरम करायचं. बारीक गॅस केला ना, मंद आचेवरच तळून निघतात पापडासारखे. तर तुम्हाला तळून झाल्यावर दाखवते. एवढे सगळे तळून झालेले आहेत. आता एक तळायचं आणि ते दागिने तळायचे, अशा पद्धतीने तळून घ्यायचे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने. आणि एवढे तळून झालेले आहेत, खूप छान झालेत, खुसखुशीत झालेत. हे बघा सगळे झालेत माझे कडाकणी तळून. अशा पद्धतीने तळून घ्यायचे, किती छान दिसत आहेत ना. तर दिवा दिवा तर लावलेलाच असतो हातात, कारण देव देव बसले त्यामुळे मी असं म्हणणार ते दिवा लावल्यावर नैवेद्य दाखवते कडाकण्याचा, कारण सातव्या माळेला कडाकण्याचाच लागतो नैवेद्य. तर आज आठवा दिवस आहे खरं, पण उद्या अष्टमी आहे म्हणून आज आज दाखवायचा कडाकण्याचा नैवेद्य. तर हे देवीचे दागिने पण छान असे तळून घेतलेत, किती छान दिसत आहेत ना. बांगड्या, अंगठी, जोडवी, दोन टिकल्या, म्हणजे एक चंद्रकोर आहे आणि एक गोल टिकली आहे आणि जोडवी आहे चार, एका पायात दोन, दुसऱ्या पायात दोन, अशी चार जोडवी आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हे माझे वेणी पण आहे, वेणी जाडजूड केस दाखवते देवीचे वेणी घातलेले. तर असेच केस आपले पण छान वाढू देत, माझे तुमचे देवीसारखेच. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आता मी तिनसांच्या वेळेला कडाकण्याचा नैवेद्य दाखवणार आहे देवाला, घरातल्या देवांना. हे बघा बाहेरनं पाऊस भरलाय खूप, तुम्हाला तुम्हाला वातावरण दाखवते बाहेरचं, थांबा. देवीचे जे दागिने आहेत ना त्यांना मी हळदी कुंकू वाहिलेलं आहे. थोडं थोडं चिमट चिमट अगदी शास्त्रमार्ग केलेला हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे. आणि हे देवीसमोर ठेवलेले आहे, ते बघा देवासमोर ठेवलेले आहेत मी दागिने देवीचे. देवीला सांगितलंय स्वीकार करा म्हणून ते दागिने. आणि हे कडाकण्याचा नैवेद्य पण दाखवलाय, सात कडाकण्याचा नैवेद्य दाखवलाय मी.
हे बघा, आता दागिन्यांवर अक्षदा वाहून घेते. अक्षदा वाहून घेतल्या, देवीला नमस्कार केलाय. आता मी तर तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दिसणार, कारण मी जे दाखवते तेवढंच दिसेल. एक दिवस तरी मी पण येईन कॅमेरासमोर, माझी तर खूप इच्छा आहे, नक्कीच येईन. कडाकणी बघा किती सुंदर झालेत ना, गव्हाच्या पिठाचे केलेत तरी खूप छान झालेत, खुसखुशीत झालेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चला तर बाय, टेक केअर.